बहिणींनो, व्यवसायासाठी 30 ते 40 हजार रुपये मिळणार, येथे अर्ज करा. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींना व्यवसाय करण्यासाठी सरकारकडून 30 ते 40 हजार रुपये आर्थिक मदत देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना व्यवसाय करण्यासाठी हे पैसे कसे मिळणार आहेत, यासाठी अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागतील, नेमकी ही योजना काय असणार आहे, अशी सर्व सविस्तर माहिती पाहूयात. राज्याच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण ठरलेली योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी ladki Bahin Yojana होय. या लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून राज्यभरातील पात्र महिलांना आतापर्यंत एकूण 11 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत आणि 12वा हप्ता देखील लवकर जमा करण्यात येणार आहे. अशातच लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. राज्य सरकारकडून महिलांना आता 30 ते 40 हजार रुपये देण्यात येणार आहे. ते कशाप्रकारे मिळतील याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. लाडक्या बहिणींना व्यवसायासाठी कर्ज कसे मिळणार? राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना व्यवसाय करण्यासाठी 30 ते 40 हजार रुपये बिनव्याजी कर्ज सरकार पुरवणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. अजित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना याबद्दल अधिक माहिती दिलेली होती आणि राज्यातील महिलांना हे कर्ज कसे मिळेल याबाबत माहिती सरकारकडून शासन निर्णय प्रसिद्ध करून प्रसिद्धी पत्रकाद्वारे याविषयी सर्व सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना हे पैसे मिळण्यासाठी अजून सुरुवात झाली नसली तरी देखील लाडक्या बहिणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही रक्कम खूप उपयोगी ठरणार आहे. कारण भांडवलाअभावी महिला घरामध्ये देखील स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकत नव्हते, परंतु ही रक्कम मिळाल्यामुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी वाव मिळेल आणि महिला देखील समुदायाद्वारे एकत्र येऊन अनेक महिला स्वतःचा व्यवसाय उभारू शकतात. राज्य सरकारचा यामागे मुख्य उद्देश आहे की महिलांना सक्षम बनवणे आणि महिलांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी आर्थिक सहाय्य करणे. यामुळे राज्यातील महिलांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.